समजलं मला बघून. मित्रांनो, आपल्याकडे ना बऱ्यापैकी अजूनही काही ठिकाणी साप वगैरे जातीचे हे जे सरपटणारे प्राणी असतात त्यांका मारले जातात, अक्षरशः भीतीन, जीवाच्या भीतीन की तो पाठलाग करता किंवा असे काहीतरी पूर्वी जे समज होते, गैरसमज होते, त्याच्यातून त्यांका मारले जायचे. पण आत्ताच्या या सोशल मीडियामुळे ना बऱ्यापैकी लोकं सावध झाली आहेत. तर कशासाठी त्यांचं संवर्धन करायचं, कशासाठी ते त्यांची गरज असा आपल्या या निसर्गाच्या निसर्गचक्रामध्ये. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून साप जातीचा रेस्क्यू पाहणार असो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, दुपारचे 1 वाजले आहेत आणि मी कॉल केलं योगेश साटम एका, कारण आपलं मित्र असा, सर्पमित्र असा, प्रोफेशनल असा, बरेचसे रेस्क्यू त्यांनी केलेले असतात आणि बऱ्याचशा सापांच्या जातींका त्यांनी आजपर्यंत जीवदान दिलेलं असा. तर आपलं मित्र रियान मुजावर तिकडे बीचवरती त्यांचं रिसॉर्ट आहे आणि तिकडे जाळ्यांची कामं वगैरे केली जातात, कारण मच्छीमार असल्यामुळे जिकडे तिकडे अशी जाळी ठेवलेली असतात. तर त्या जाळ्यांमध्ये ना nag जातीचो सर्प जो असा सरपटणारो तो ओरिजिनल असा, मी त्याका फोटो पाठवलेला आहे. तर तो आता निघालो आहे योगा एक 10-1 मिनिटात येत. तर तो रेस्क्यू कसं करतालो ह्या तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघू मिळताला. त्याचप्रमाणे साप जातीचे जे सरपटणारे प्राणी असतात त्यांचा संवर्धन कशासाठी करायचं, ह्या निसर्गचक्रात त्यांचा महत्त्व काय आहे, हे सगळे गोष्टी जे असतात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार असो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. मी आता चव्हाट्याच्या तिकडे बसले, त्याची वाट बघतोय, तो इकडनं येणार असा आणि आपल्या जाऊचा असा वरती जाऊन उजव्या बाजूक रियान मुजावर यांचं रिसॉर्ट आणि त्यांच्या त्या जागेत ते जाळी ठेवलेली असं थंय इलेलो. आता मी वाट बघतो, येत एक 5-1 मिनिटात येत, कॉल केलेला ना आता. चला, जस्ट योगेश आलेला आहे आणि योगेशचा मित्र एक असा आणि ह्यांच्या रिसॉर्टला तो साप असा, तर जाऊया तिकडे. मापच गँग घेऊन इलो
कुठे आहे? सर्पमित्र एक साप पकडला आता.
आता.
हो ना.
अरे वा, बघूया नंतर बघूया.
कुठे?
हा आलो तो.
हो हो.
हो.
इथेच आहे.
हा, ओरिजिनल हा.
तर काम कर.
कट करू?
माझ्याकडे ना एक नाईफ आहे, तो नाईफ आण, तो नाईफ बरा आहे. काय माझ्या बॅगेत आहे ना, माझ्या मागे एक बॅग आहे डिकीत, त्यात एक हे नाईफ आहे बघ, डिकीत काढून ठेवला असेल. बिचारा.
जळ खराब आहे ना, म्हणजे असं हे नाही ना.
होय, फाटलं तरी चालेल, माझंच आहे.
त्या दिवशी तुझ्याकडे होतो ना.
माझ्याच गळ्यात पडतो.
नाईफ आहे बघ, नाईफ डिकीमध्ये बघ, मागे ठेवला असेल आजूबाजूला, नाही तर बॅग मध्ये.
पाहिले नाही. हा. तुम्ही सांगणार नाही. चोक्याक संध्याकाळी सांगलं तर उरतलो.
मांडार चढतील मनाने ना पाळून ठेवल्यानं.
तू लेफ्ट आहे का राईट आहे रे?
हा,
लेफ्ट आहे का राईट आहे?
तसं मी दोन्ही कधी कधी हँडल करतो, डिपेंड्स.
कापू मी
हे काप असं, हे काप.
कैची नाही.
अरे याला हे नाही
असं काप, हे काप, असं डायरेक्ट हे काप पहिलं, मग नंतर हे करूया, सॉर्ट आउट करूया, बाहेर घेऊया त्याला. मग चाकू ना डिकीमध्ये ठेवलेला आहे, कारण त्याला आहे ना धार खूप चांगली आहे.
कालपासून अडकले.
तुमका कधी लागलो.
आहे ना, जिवंत आहे.
हो
जीप बघा जीप.
हो हो. जरा पाणी, पाण्याची बॉटल आहे माझ्या ह्याच्यात बघ.
पान
हा बघा, गाडीमध्ये असो, राईट साईडला असलं तर.
घराला झाली ना.
<laughs>
जखम आहे रे जरा.
हा वाव.
जखम आहे, जखम आहे.
हा फिमेल आहे.
जरा माझ्यावर नाही तर परत अडकणार ना.
बोला ना हॉटेलला.
नाही.
बरोबर.
गाडी येत आहे एक दोन. गाडी जाते. चाकू आहे गं.
तर तिकडे आम्ही पकडलो, म्हणजे जागेवरती साप पकडून आता आम्ही इलो असो बांधावरती, कारण सगळी जी माहिती, कारण सगळे बरेचसे जे जण जमलेले ते तुम्ही बघितलं. आता आम्ही इलो बांधावरती आणि योगेशकडनं सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि किती काउंट आतापर्यंत त्याने रेस्क्यू केले आहेत हे सर्व, आणि का सापांना वाचवावं हे पण जाणून घ्या. आधी साप दाखवते तुमका एकदम जवळसून. मगाशी जर बघितलाच, पण आता बरणेत ठेवल्यावर कसा मग आमची धाकधूक जरा कमी होता, मग आम्ही राजा बरणेत गेलो काय राजा आम्ही आता जवळसून दाखवतोय. हे बघा,
आता नाही, आता तो गप्प शांत बसणार.
हे आणि ही फिमेल आहे ना, हैराण झाली ॲक्च्युली जाळ्यात रवल्यामुळे ना.
2 दिवस जाळ्यात.
2 दिवस असणार जाळ्यात तो, भरपूर आहे.
हां, आणि हे हे नागाचं पिल्लू हे, आणि हे तुम्ही काय पकडलास
नागाचं पिल्लू आहे.
हे कसाल मध्ये
कसं आहे
ह्या गावात बघ.
ते झूम करून बघ, त्याच्यावरती पण आहेत ना हुड मार्क असणार, समजलं?
होय रे, हो, हाय हाय हाय. मला बघूनच काळीज मला धडधडतं.
<laughs> त्याला जाऊन सोडून द्या पटकन जंगलात.
योगेश आपल्या दोन मित्रांबरोबर, आणि सर्पमित्र कोण आहे का?
सर्पमित्र कृष्णा कदम आणि
कृष्णा कदम,
हर्ष,
हर्ष.
हर्ष आणि खुद्द योगेश साटम.
योगेश
<laughs> निर्लज्ज माणूस <laughs> असं म्हणणं ॲक्च्युली चुकीचं आहे, म्हणजे त्याचा प्रोफेशनल बघता, पण
नाही, जम सदा.
ओके. हां, मला सांग की आता आपण जो हा रेस्क्यू केला आहे ना, तो त्याची जात कुठली आहे?
हां, Indian spectacled cobra,
दोन्ही spectacled cobra.
Okay.
Cobra
आणि जे पिल्लू आहे ते
दोन्ही सेम.
दोन्ही सेम कोबराच.
दोन्ही सेम सेम. आणि ती फिमेल आहे, नागिन.
हां, nag. हां, म्हणजे बघितल्यानंतर
<laughs> म्हणजे
नाग नाही.
जेव्हा रेस्क्यू केला तेव्हा मला ती जाणवली, बघितल्यानंतर फिमेल आहे.
हां, नागिन आहे, पण नागापेक्षा नागिनला जास्त हे असते डिमांड
ते
नाही, असं काही नाही, दोघांनाही सेम.
कमी.
सेमच आहे. नागिन थोडीफार ॲग्रेसिव्ह असते
ॲग्रेसिव्ह.
हो.
नागापेक्षा.
नाही, पण नागिन हा शब्द जरा ऐकल्यावर कसं जरा आणि भीती आणि हे क्युरियोसिटी खूप वाढते ना.
लेडीजला नागिनच बोलतात.
हां, ओके. <laughs> हा, तर मला सांग आणि एक सांग की आत्तापर्यंत किती रेस्क्यू केले?
आत्तापर्यंत मी वयाच्या 13व्या वर्षापासून करतोय, म्हणजे बरेच बरेच अनगिनत
मग अनगिनत अनगिनत म्हणजे काउंटिंगच नाही. आणि हां,
अंदाजे म्हणजे 5000च्या वर. म्हणजे दिवसाला मुंबईला असताना आम्हाला 13-13 कॉल यायचे दिवसाला.
बापरे, आरे कॉलनी.
हां, आरे कॉलनीत.
आणि सगळ्यात असा क्लोज कॉल,
म्हणजे कसा
म्हणजे खूप रिस्क त्याच्यात, म्हणजे भयानक.
बरेच असे प्रत्येक स्नेक कॉल तसेच असतात,
प्रत्येक
नाही, ते असतातच रे, पण हां, पण असा एक की एकदम एकदम क्लोज कॉल झालेला
कारण स्नेक ॲग्रेसिव्हच. असे बरेच झालेत.
झाले आहेत, मग त्याच्यातनं कसं हे करायचं?
हां, डोकं शांत ठेवून पकडायचं.
हां, जास्त होणार होणार.
इन्सिडंट तर होणारच. शेवटी कसं आहे, साप जाळ्यात अडकू दे किंवा रेस्क्यू करू दे, प्राणी प्रत्येक जगामधल्या सृष्टीमधल्या प्रत्येक प्राण्याला प्रतिकारशक्ती दिलेली आहे.
<laughs> हां,
त्याला हात लावल्यानंतर तो त्याला माहीत नाही आहे की कशासाठी लावतोय, काय लावतोय किंवा काय होतोय.
कशासाठी हे करतात?
तुला अचानक कोणतरी मिठी मारायला तू घाबरणार, भले तो चांगल्या भावनेने येऊ दे नाही तर, पण तू अचानक त्याला बघितलं तुझ्यासाठी तो नवीन आहे म्हटलं तू घाबरणार.
ओके.
तसं सापांचं आहे. तर रेस्क्यू करताना ते अटॅक करणारच, आपल्याला फक्त त्यांना सांभाळून पकडायचं.
आणि का रेस्क्यू करून सोडावे जंगलात?
साप शेतकऱ्यांचे मित्र मानतात असं तू ऐकलं असशील, शिकलाय शाळेमध्ये का?
हो, शिकलो आहे.
कारण उंदीर खातात, नासडी होते, पण तो सायकल आहे.
उंदीर खातात म्हणून ते, म्हणजे ते ॲक्च्युली सायकल आहे. हां
म्हणूनच आपण साप पकडून जंगलात सोडायची. ॲक्च्युली आपण राहतोय जंगलामध्ये, त्यांच्या ठिकाणी आदिवासात आपण राहतोय आणि ते आपल्या घरातच येणारच.
हां, त्यांच्या अधिवासात. <laughs> ओके.
तर मग त्यांना मारण्यापेक्षा रेस्क्यू करून रिलीज करायचं.
आणि आता हे कुठे सोडणार तुम्ही?
हे पण असे जंगल बघणार की जिथे मनुष्य वस्ती कमी आहे, जंगल जास्त आहे, अशा ठिकाणी सोडणार, डीप जंगलमध्ये थोडंसं.
ओके, छान, भारी. पण ते आम्हाला ते तिकडे बघताना लय <laughs>
नाही नाही, भरपूर साप आपल्या इकडे आहेत ना, असे नाही.
हां,
हे कधीतरी आता हा जाळ्यात अडकला म्हणून तुम्हाला इतक्या वर्षांनी दिसला असेल, आणि खूप क्वचित आपल्याला साप दिसतात.
असेल असेल. हो.
आणि साप कधी अटॅक करतो? जेव्हा आपण त्यावरती पाय ठेवतो किंवा चुकून त्याला धक्का लागतो, आपल्या घरामध्ये ते येतात उंदीर किंवा ह्याच्या मागणं सूड वगैरे घेतात.
हां, मग ते हां, तेच आता विचारणार होतो की खूण वगैरे ठेवतो किंवा लक्षात ठेवतो, आठवणीत ठेवतो आणि तो बदला वगैरे घेतो, असं काय आहे?
काहीच नाही,
काहीच नाही.
तसं काहीच नाहीये. जुन्या पिक्चरमध्ये ते TRP वाढवण्यासाठी त्या बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत की डोळ्यात फोटो काढतो, लेन्स हे ते ते. म्हटलं लेन्स असतं त्याच्यात असतं, ते हे आपले कॅमेरावाले ॲपलवाल्यांनी जीव दिला असता.
तर ते सगळं हे अंधश्रद्धा आहे. सापाची स्मरणशक्ती खूप कमी.
हां
साप मागे येण्याचं सायंटिफिक कारण उंदीर, बेडूक, पाल ते, किंवा आपण कुठल्याही सापाला मारल्यानंतर समजा ती काठी आपण घरात ठेवली त्याच्या वासाने दुसरे साप अट्रॅक्ट होतात.
हां हां ओके. आणि आणि हे आता रिलीज कुठे करणार?
हा त्याच्या मागचं सायंटिफिक रिझन आहे. हे रिलीज आता ऑन the way जाताना कुठेतरी एक डीप जंगल बघणार आणि तिथे सोडून देणार.
तू पण व्हिडिओ केला आहेस ना?
हो केलाय, मी टाकणार.
याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिकडे जाऊन त्याचे रेस्क्यूवर बघा. हल्लीच एक व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल गेलेला आणि ते पण रेस्क्यू खूप जबरदस्त होतं. तर त्याच्यावरती असले व्हिडिओ खूपच आहेत, ॲडव्हेंचर.
ॲडव्हेंचर सुरुवात आहे.
छान, जबरदस्त.
आमचे सर्पमित्र आहेत हे आपले कदम. मी जर कधी बिझी असलो ना तर मी ह्यांना कॉल करतो.
हां
आणि एक आहे आपलं सुदर्शन कदम आणि कृष्णा कदम. आता ह्याचा पण नंबर घेऊन ठेवेन मी. सर्पमित्र जेवढे आम्हाला खूप चांगले, म्हणजे मी बघूनच देतो. आता ह्याची रेस्क्युइंग, हँडलिंग किंवा त्याच्यात नॉलेज चांगलं आहे म्हणून मी ह्याला कॉल देतो किंवा हा मला कॉल देतो.
हां हां तेच महत्त्वाचं आहे ते.
कोणालाही आम्ही देत नाही कॉल की बाबा नवीन आहे की बघून धाडस करतायत आणि मी पकडू शकतो, नाही. ह्याचा अभ्यास चांगला आहे त्याच्याबद्दल, तर त्याची रेस्क्यू स्किल खूप चांगली आहे.
आणि त्या त्या अभ्यासाबरोबर त्या जातीची माहिती पाहिजे पाहिजे, किती तो विषारी आहे, बिनविषारी आहे, असं
माहिती पाहिजे. कुठलाही साप असू दे, कुठलाही प्राणी असू दे, त्याला पकडायला किंवा हँडल करायला एक्सपिरियन्स लागतो.
एक लागतो.
पुस्तकी नॉलेज पुस्तकाचंच आहे, पण प्रॅक्टिकलमध्ये जे आहे त्याचं ॲग्रेशन किंवा तो कधी वळतो, त्याचं जे बिहेवियर आहे ते हँडलिंग करूनच माहीत पडतो.
आणि काळजात पण तेवढं ह्या होय रे, दम दम होय.
धक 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 होतो,
<laughs> अरे बघताना काय होता ना असं समोर तुम्ही करता आता तर <laughs> थोडीशी वाटेल पण मजा वाटेल.
डर सबको लगता है, सबकी फटती है, मजा वाटेल.
<laughs>
चांगलं काम करायचं, कर्म.
ओके.
आणि तुमच्या माध्यमातून सगळ्यांनी सांगा की कुठेही कोणताही साप आला, जरी विषारी बिनविषारी, तरी कृपा करून मारू नका.
हो, त्याच्याचसाठी, कारण अजूनपर्यंत काही ठिकाणी असा की मारू नका.
जवळच्या सर्पमित्रांना फोन करा किंवा आम्हा दोघांपैकी कोणालाही फोन करा. नक्की आम्ही कुठेही असला तरी आम्ही येऊन रेस्क्यू करू.
नक्की नक्की
साप सर्पमित्र नसेल जवळ तरी पण मी आहे ना तुम्हाला काहीतरी एक टेक्निक सांगेन किंवा काही गोष्टी सांगेन व्हिडिओमार्फत की तुम्ही कसं करू शकता, की जवळ लांब आहे सर्पमित्र यायला वेळ आहे तर तुम्ही कशा पद्धतीने त्यांना हँडल करू शकता, काय करू शकता.
ॲडजस्ट करून.
म्हणजे जर समजा तुम्हाला साप दिसतोय, लहान असेल तर तुम्ही काठी ठेवून नॉर्मली त्याच्यावरती उलटी बाटली किंवा ड्रम ठेवू शकता की जेणेकरून तो कुठे पळणार नाही.
हां
दुसरी गोष्ट, जर कोणाच सर्प कॉल लागत नाही तर तुम्ही ते एक मी बॅडमिंटन रॅकेटचं मी एक बनवलेलं आहे, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. एक बॅडमिंटन रॅकेट आहे, त्याला पिशवी बांधायची, पिशवी बांधून त्याच्या समोर जरी नेलं, आपला हात लांब असतो, त्याचं जे तोंड आहे ते बिळासारखं वाटतं, तो साप गेल्यानंतर फक्त त्याला ट्विस्ट करून तुम्ही बाहेर सोडू शकता किंवा उचलून लहान साप असेल तर डायरेक्ट हे करू शकता.
तसंच ठेवायचं. हां
किंवा यूट्यूबवरती बरेच तुझ्या याचे पण आहे, हा पण तसं हँडल केलं त्यांनी बरेच वेळा. आपला PVC pipe असतो, त्याला पिशवी लावून लांब पाईप घेऊन त्याला आतमध्ये ढकलायचं, ढकलल्यानंतर तुम्ही लांब जाऊन सोडू शकता.
हां
म्हणजे कुठलाही सर्पमित्राला असं नाही की त्याने हातानेच पकडलं पाहिजे.
हां,
विदाऊट हाताने पकडता, म्हणजे हाताने न टच करता सुद्धा साप रेस्क्यू करता येतो.
रेस्क्यू करता येतो.
ओके. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण योगेश साटमच्या माध्यमातून एका सापाचं रेस्क्यू बघितलं आणि एक साप तर त्यांनी पिल्लू पकडून आणलेलं. कशासाठी साप वाचवावेच आणि का रेस्क्यू करून जंगलात सोडावे याची संपूर्ण माहिती त्यांनी केलेले रेस्क्यू त्याच्या तोंडून आपण ऐकलेत. आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. चला, धन्यवाद आल्याबद्दल.
चलो बाय बाय.
नेक्स्ट कॉल बघूया कधी येतोय ते.
धन्यवाद आम्ही म्हणायला हवं खरं तर तुम्हाला,
I love you, I
<laughs>
कारण तुम्ही.
love you, I love you too नाही बोलला, स्वप्रेम नाही माझ्यावर.
हा चला, bye bye. चल चल, चालायला घे, चल.
चल.